मित्रांनो, gharogharimatichyachuli या मालिकेच्या नवीन एपिसोडमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की इकडे जानकी म्हणत असते की आई प्लीज असं करू नका, तुम्ही हट्ट सोडा. त्यावर सौमित्र म्हणतो मलाही हे काहीच पटत नाही आहे. त्यावर जानकी म्हणते खरंच भाऊजी मलाही हे बिलकुलही पटलेलं नाही. त्यावर सौमित्र म्हणते तुला हे पटो अथवा नाही पण हे होणारच. त्यावर जानकी म्हणते आई तुम्ही का असा हट्ट करत आहात? त्यावर सौमित्रा तिला चिडून म्हणते तू माझ्या आणि माझ्या मुलांच्या प्रॉपर्टीच्या मध्ये येऊ नकोस. त्यावर मग ऋषिकेश तिला सर्व बोलण्यापासनं थांबवतो आणि तिला खुणावतो. त्यानंतर सौमित्र म्हणतो,
त्यावर सौमित्र म्हणतो आई मी काय बोललो तू ऐकून घेत नाहीयेस का? की मी म्हणालो मला या प्रॉपर्टीमध्ये काहीच हिस्सा नकोय, जर शरूला आणि सारंगदादाला हिस्सा पाहिजे असेल तर त्यांना घेऊ देत, पण मी माझा हिस्सा ऋषिकेश दादाला देत आहे. त्यावर सौमित्रा म्हणते अरे हे काय चाललं आहे? सौमित्रा म्हणते अरे सौमित्र हे सर्व काय खूळ चालू आहे? त्यावर तो म्हणतो आई हा प्रश्न तर खरं तर मीच तुला विचारायला हवा, हे सर्व काय करत आहेस तू आणि कशासाठी करत आहेस, तुला कळतंय का की तू काय करत आहेस? त्यावर सौमित्रा म्हणते मला चांगलंच कळतंय आणि हे जे काही सर्व मी करत आहे, हे काही चालत आहे ते फक्त माझ्या मुलांसाठी करत आहे, मी फक्त माझ्या मुलांचा विचार करत आहे. त्यावर तो म्हणतो मुलांचाच विचार करत आहेस ना, तर मग मला यातलं काहीच नको, मी काही मागितलं का की मला प्रॉपर्टीमध्ये हिस्सा हवा आहे? त्यावर शर्वरी म्हणते तू प्लीज शांत हो सौमित्र. तर तो म्हणतो काय शांत हो मी शर्वरी, तू शांत हो आणि तुला जर हिस्सा हवा असेल तर तू घे, पण मला काही हिस्सा नको आहे. असं म्हणून तो तिथनं जायला निघतो. त्यावर मग सारंग म्हणतो तुला आणि शरू दीदीला जरी यामध्ये हिस्सा नसेल पाहिजे तरीही मला मात्र या प्रॉपर्टीमध्ये हिस्सा हवा आहे,
मला हे सर्व हवं आहे. त्यावर सौमित्र सारंगवर चिडतो आणि त्याला म्हणतो मला माहीत आहे तुला हे सर्व का हवं आहे, ह्या ऐश्वर्याच्या सांगण्यावरनं हे सर्व बोलत आहेस.
तू
आधी हिच्या नादी लागून शेती घालवलीस स्वतःच्या नावावर असलेली आणि त्यानंतर कंपनीही घालवलीस आणि त्यानंतर तर तू हद्दच केलीस, हे घराचीही बोली लावली होतीस, पण ते तर त्या जानकी वहिनीमुळे हे घर वाचलं म्हणून बरं झालं.
आता
प्रॉपर्टीमध्ये हिस्स्याचं खूळही तुझ्या बायकोनेच तुझ्या डोक्यामध्ये भरलं असणार आहे, मी हे जे सांगेन ते तू ऐकत असतोस.
नेहमी
त्यावर ऐश्वर्या म्हणते हो मग काय चुकलं यांचं, त्यामध्ये तुम्हीही तुमच्या बायकोला कन्सल्ट करताना. त्यावर लगेचच अवंतिका म्हणते हो मग काय चुकलं यामध्ये, म्हणजे काय, मी माझ्या नवऱ्याला कधी चुकीचे सल्ले तुझ्यासारखे देत नाही आणि हाच फरक आहे तुझ्यामध्ये आणि माझ्यामध्ये.
ऐश्वर्या म्हणते हो मग तू सल्ले तर
देतेसच ना, मग आत्ताही तुझ्या नवऱ्याला सल्ला दे आणि त्याला त्याचं तोंड शांत करायला सांग, गप्प ठेवायला सांग.
त्यावर अवंतिका म्हणते, इनफ, आता मी एकही शब्द ऐकून घेणार नाही. आम्ही कधी बोलायचं आणि कधी नाही हे तू ठरवणारी कोणी नाहीयेस.
म्हणते,
हो ना, मग तू का इथे मध्ये मध्ये बोललेस? इथे वेगळाच विषय चालू होता. त्यावर अवंतिका म्हणते, तू आधी तुझ्या नवऱ्याला तोंड गप्प ठेवायला सांग.
त्यावर
सारंग म्हणतो, अवंतिका त्या तुला बोललेल्या नाहीत, त्या तर सौमित्र दादासोबत बोलत होता, तू उगाचच मध्ये मध्ये बोलत आहेस. आणि त्यानंतर अवंतिकाही तिला खूप बरंच काही बोलते. त्यानंतर त्या दोघांचे भांडणं लागायलेले असतात. त्यामुळे मग लगेचच ऋषिकेश त्यांना शांत करतो.
तो म्हणतो,
आता कोणीही या विषयावरनं वाद घालायचा नाही आणि सगळ्यांनी शांत बसायचं. कोणाला हिस्सा हवा नको ते ज्यांनी त्यांनी आपापलं ठरवायचं, पण मी फक्त माझं कर्तव्य पूर्ण करत आहे आणि त्या प्रॉपर्टीचे समान हिस्से केलेले आहेत.
त्यावर
ऋषिकेश दादाचं हे उत्तर ऐकून सारंग म्हणतो, ठीक आहे तर मग आता आपल्या एवढ्या मोठ्या शेतीचे 4 हिस्से होणार, तर मग आता काय प्रत्येकाने इथे येऊन आपापल्या शेतीमध्ये नांगर हाणायचा का? जर तसं असेल तर मला आणि शरूला फारसं शेतीतलं कळत नाही जसं तुला आणि सारंगदादाला कळतं, आणि तुला कसं कळतं की कोणत्या प्रोडक्ट कोणत्या कंपनीला सेल करायचं आहे तसं आम्हाला वकिलकीमधलं कळतं.
कोर्टातली
केस कशी सॉल्व करायची हे मला कळतं, पण मला तुमच्यासारखं शेतीतलं कळत नाही. त्यावर सारंग म्हणतो, अरे तुला शेतीतलं कळत नाही आहे ना, मग तू प्रॉपर्टीमध्ये हिस्सा का सोडत आहेस ते घे. तुला शेतीतलं कळत नाही तर मी तुला शिकवतो, मी आहे ना तुझा दादा, तुझी शेती कशी करायची आणि कशी वाढवायची ते मी तुला शिकवेन, तू का टेन्शन घेत आहेस?
आणि त्यावर
सौमित्र म्हणतो, सारंग प्लीज तू गप्प बस. त्यावर सारंग म्हणतो, मी का गप्प बसू? आजपर्यंत मी गप्पच बसत आलेलो आहे, पण आता मी बिलकुलही गप्प बसणार नाही आणि जे चाललंय ना ते व्हायलाच हवं. त्यावर शरुताई म्हणते, अरे सारंग शांत तर बस, जरा ऐकून तर घे. त्यावर तो म्हणतो, बिलकुलही मी आता शांत बसणार नाही आणि मला या प्रॉपर्टीमध्ये हिस्सा तर हवाच आहे.
त्यावर ऋषिकेश
म्हणतो, तुमचं सर्वांचं झालं का? आता तुम्हाला जे करायचं आहे ते तुम्ही करा, मी प्रॉपर्टीच्या पेपर्सवर सही करत आहे. त्यानंतर जानकी त्याला थांबवते पण तो ऐकत नाही आणि प्रॉपर्टीच्या पेपर्सवर साईन करत असतो. त्यावर मग पार्वती आई त्याला थांबवते आणि म्हणते, हे पेपरवर साईन करण्याआधी तू हे पेपर देवघराजवळ ठेव, देवघरामध्ये ठेव. त्यावर मग लगेचच जानकी ते पेपर्स घेऊन देवघरामध्ये जात असते. त्यावर सौमित्रा म्हणते, थांब जानकी, ऐश्वर्या तूही जानकीच्या सोबत जा, कारण आता माझा कोणावरच विश्वास राहिलेला नाहीये. हे ऐकून ऋषिकेश फारच दुखावला जातो आणि जानकीच्याही डोळ्यामध्ये पाणी येतं.
त्यानंतर
त्या दोघीजणी ते पेपर्स घेऊन देवघराकडे जातात आणि लगेचच त्यांच्या पाठोपाठ पार्वती आईही त्यांच्या मागे जाते. त्यानंतर ते पेपर्स जानकी देवघरात ठेवून देवाला प्रार्थना करते आणि देवाला म्हणते, देवा हे घर म्हणजे माझं मंदिर आहे, माझं देवघर आहे आणि मी माझ्या अशा देवघराचे कधी हिस्से होतील असं कधीच विचार केला नव्हता. देवा वाचव आता माझ्या घराला ह्या सर्वातून आणि तूच काहीतरी मार्ग दाखव. ती अशी मनोमन प्रार्थना करत असताना इकडे
ऐश्वर्या पार्वती आईला खुणावते की तू आता चक्कर आल्याचं नाटक कर. त्यानंतर मग लगेचच पार्वती आई ही देवाला प्रार्थना करते की देवा, माझी मुलगी जिथे कुठे असेल तिथे मला तिच्यापर्यंत पोहोचव, कारण आता मी हे खोटं नाटक करू शकत नाही आणि माझ्यामुळे ह्या बिचाऱ्या जानकीचं घर तुटत आहे. मला तूच ह्या सर्वातून मार्ग दाखव आणि माझं हे नाटकही मला करायचं नाही आहे, यातूनही मला बाहेर काढ. त्यानंतर लगेचच पार्वती आई चक्कर आल्याचं नाटक करतात आणि तिथेच सोफ्यावर पडतात. त्यावर मग जानकी म्हणते, काय झालं तुम्हाला, काय होत आहे? ऐश्वर्या म्हणते, काही होत नाही, हे बाई नाटक करत असेल, एक नंबरची नाटकी बाई आहे. त्यावर जानकी म्हणते, काही बोलू नकोस तू, ह्यांच्यासाठी जरा पाणी घेऊन ये. त्यावर ती म्हणते, मी का पाणी घेऊन येऊ, तूच पाणी घेऊन ये आणि असंही ही बाई आमची कोणीही लागत नाही. त्यानंतर जानकी पार्वती आईसाठी पाणी आणायला जाते आणि तेवढा टायमिंगमध्ये तो टाईम साधून ऐश्वर्या ते देवघरामध्ये असलेले पेपर्स बदली करते आणि तिथले पेपर्स काढून तिच्या हातामधले खोटे प्रॉपर्टीचे पेपर देवघरात ठेवते आणि ते जे असली पेपर असतात ते स्वतःजवळ ठेवते. त्यानंतर पार्वती पाण्याचा ग्लास घेऊन येते, पार्वतीच्या आईच्या तोंडावर पाणी शिंपडते आणि तिला पाणी पाजते आणि विचारते, तुम्हाला काय झालं, तुमचा BP low झाला असेल, तुम्हाला बरं वाटतंय ना, तुम्ही ठीक तर आहात ना? त्यानंतर पार्वती आई म्हणतात, हो मला आता बरं वाटत आहे. पण पार्वती आईने ऐश्वर्याला हे पेपर्स बदली करताना पाहिलेलं असतं.
त्यानंतर पार्वती आई जानकीला म्हणतात, मी ठीक आहे, चला आपण आता जाऊयात. त्यानंतर त्या दोघी जायला निघतात. मग जानकी पार्वती आईला हॉलमध्ये सोडून ते पेपर्स घ्यायला येते, तर ऐश्वर्या ते पेपर घेऊन येतच असते. त्यानंतर जानकी तिच्या हातातनं ते पेपर्स घेते. त्यावर ऐश्वर्या स्वतःच्या मनाशीच म्हणते, आत्ता घेशील माझ्या हातातनं, पण त्यानंतर हे घर आणि ह्या घराची मालकीण मात्र मीच असेल आणि त्यानंतर कोणासोबत कसं वागायचं हे मीच ठरवेन. त्यानंतर जानकी हॉलमध्ये येऊन ऋषिकेशच्या हातामध्ये ते पेपर्स देते आणि ऋषिकेश साईन करायला लागतो. त्यावर जानकी म्हणते, थांबा, तुम्ही सर्वांनी निर्णय घेतलाच आहे, पण मला त्याआधी काहीतरी बोलायचं आहे. आणि जानकी सर्वांना हात जोडून म्हणते की मला वाटतंय तुम्ही सर्वांनी पुन्हा एकदा विचार करावा. काय मिळवणार आहेत तुम्ही ह्या घराच्या वाटण्या करून? फक्त सर्वांना स्वातंत्र्य मिळेल, पण सुख, शांती, आनंद आणि सेफ्टी हे सर्वांना भेटणार नाही.
हो, तुम्ही सर्व ह्या गोष्टींची कशी वाटणी कराल? एक वेळेस तुम्ही ह्या घराची वाटणी करालही, पण इथल्या आठवणींची वाटणी करू शकणार नाहीत, कारण हे घर फक्त घर नसून आपला मान सन्मान आहे आणि ह्याची वाटणी तुम्ही कशी कराल तुम्हीच सांगा. त्यानंतर ती हे सर्व बोलत असताना फार रडत असते, विनंती करत असते हात जोडून सर्वांना, पण तिचं सौमित्र आई ऐकून घेत नाही. त्यानंतर ती म्हणते, तुम्ही चौघे भावंडे ह्या घरामध्ये एकत्र वाढला आहेत, घराने आपल्याला खूप आनंद दिला आहे, सुख दिला आहे, सुखाचे क्षण दाखवले आहेत आणि तुम्ही चौघे भावंडे तर ह्या घरामध्येच लहानाचे मोठे झालेले आहात.
ह्या ह्या इथल्या तुमच्या आठवणींच्या तुम्ही कशा काय हिस्से करू शकता, कशा वाटण्या करू शकता याचा कोणी विचार केला आहे का? मी पुन्हा एकदा सर्वांना हात जोडून विनंती करते, प्लीज तुम्ही ह्या सर्व गोष्टींवर पुन्हा एकदा विचार करा. त्यावर मग सौमित्रा आई जानकीला म्हणते, तुझं बोलून झालं असलं तर तू शांत बस आणि ऋषिकेश आता तू प्रॉपर्टीवर सह्या कर. हे तिचं वाक्य ऐकून लगेचच ऋषिकेश त्या प्रॉपर्टी पेपर्सवर सह्या करायला लागतो. जानकी फार रडत असते पण तो तिच्याकडे बघतही नाही आणि तिचं ऐकतही नाही. त्या प्रॉपर्टीवर सह्या होत असताना ऐश्वर्या फारच आनंदी असते आणि ती स्वतःच्या मनात विचार करते
आणि स्वतःशीच म्हणते की कर तू ह्या सह्या करून त्या प्रॉपर्टीवरचा स्वतःचा हक्क गमावत आहेस आणि त्यानंतर ह्या घरची मालकीन फक्त मीच असणार. आणि इकडे जानकी तुळशीला दिवा लावते आणि ह्या घरामधले सर्व आनंदाचे क्षण ती तुळशीच्या समोर दिवा लावून आठवत असते. तेवढ्यातच तिथे सौमित्र आणि अवंतिका येते आणि जानकीला सौमित्र म्हणतो, मला माहीत आहे वहिनी, तुला एकटं वाटलं की तू ह्या तुळशीजवळ येतेस.
आणि आत्ता जे काही घरामध्ये चाललेलं आहे आणि जे काही झालं आहे त्यामुळे कोणालाच आनंद झालेला नाही. आम्हाला तर ही गोष्ट बिलकुलही पटलेली नाही आहे, कारण आम्हाला त्या प्रॉपर्टीमध्ये हिस्सा नको आहे, तर आपलं घर सुरक्षित आणि एकत्र हवं आहे. त्यावर अवंतिका म्हणते, हो वहिनी, तुम्ही जास्त टेन्शन घेऊ नका, तुम्ही काळजी करू नका, नक्कीच लवकरच सगळं काही व्यवस्थित होईल.
आणि वाटे फक्त घराचे झालेले आहेत, नात्यांचे आणि मनाचे झालेले नाहीत. त्यावर जानकी म्हणते, आणि मी ते होऊही देणार नाही, मी लवकरच आपलं घर एकत्रित आणेल. त्यानंतर सौमित्रा आणि अवंतिका म्हणतात, बरं आता आम्ही निघतो, तेच सांगायला आम्ही इथे आलो होतो. त्यावर मग जानकी म्हणते, अहो तुम्ही थांबा ना, असे का लगेचच निघता आहात? त्यावर मग सौमित्र म्हणतो, खरं तर आम्हालाही इथे थांबायला आवडलं असतं, आम्हालाही इथनं जावंसं वाटत नाही आहे, पण आमच्या खूप मोठ्या केसेस पेंडिंग आहेत आणि आमचा अभ्यासही राहिलेला आहे.
त्यावर
जानकी म्हणते, तुम्हा दोघांना आणखीन एका गोष्टीचा अभ्यास करावा लागणार आहे. त्यावर सौमित्र विचारतो, कोणत्या? तर ती म्हणते, ऋषिकेशच्या आईचा म्हणजेच पार्वती आईचा. त्यावर तो म्हणतो, I mean मी त्या गोष्टीवर बोलणारच होतो, त्या अचानक एवढ्या दिवसांनी आल्या, हे मरायकलच आहे नाही का? त्यावर जानकी म्हणते, मरायकल वगैरे हे असंच तुम्हाला वाटत आहे का? हे असं नाही आहे, ती बाई फ्रॉड आहे, खोटारडी आहे. मी एवढ्या दिवसांपासनं तिचा तपास करत आहे, तिच्या विरोधात पुरावे शोधत आहे, पण माझ्या हाती आणखीनही एकही पुरावा लागलेला नाही. त्यामुळेच तुम्ही दोघांना ते पुरावे गोळा करायचे आहेत. त्यावर तो म्हणतो, मी नक्कीच वहिनी हे सर्व करेन आणि काय म्हणायचं आहे हे कळतंय वहिनी आम्हाला. तर मित्रांनो, gharogharimatichyachuli या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये असं दाखवणार आहेत. जानकी दिवा लावून मध्ये येते तर लगेचच ऐश्वर्या मोठ्या आवाजामध्ये तिच्यावर चिडून तिला म्हणते, ह्या घरामध्ये यायचं नाही, इथनं लगेचच बाहेर निघ. त्यावर ती म्हणते तू हे काय बोलत आहेस? आणि सौमित्राई ही बाहेर येते आणि म्हणते काय चाललंय? त्यावर ऐश्वर्या तिला म्हणते गप ग म्हातारे. त्यावर मग नाना तिला जोरात ओरडतात, तर ती म्हणते म्हाताऱ्या जरा आवाज खाली, नाहीतर इथेच गचकशील. आता ही सर्व प्रॉपर्टी माझ्या नावावर आहे, त्यामध्ये तुमचा कोणाचाही काहीच हक्क नाही आहे, हिस्सा नाही आहे. हे तिचं वाक्य ऐकून सर्वजण शॉक होतात आणि त्यानंतर लगेचच जानकी ते असली पेपर शोधायला लागते. त्यानंतर ती ऐश्वर्याच्या रूममध्ये कपाटात ते पेपर शोधते, पण तिला ते कुठेही सापडत नाहीत. पण त्यामध्ये मात्र तिला तिच्या आईचा आणि तिचा फोटो सापडतो. त्यावर ती तिला विचारते तू खरं सांग की माझ्या आईचा फोटो तुझ्या कपाटामध्ये कुठनं आला? असं म्हणून ती तिच्यावर एवढी चिडते, तिला राग अनावर होतो आणि तिचा गळा दाबते आणि म्हणते मी माझ्या आईसाठी काहीही करू शकते, त्यामुळे ऐश्वर्या तू मला हे करायला भाग पाडू नकोस आणि खरं खरं सांग की माझी आई कुठे आहे आणि कोण आहे, मला माहिती आहे की तुला हे सर्व. त्यानंतर मग ऐश्वर्या तिला सांगते पार्वती आईच तुझी खरी आई आहे. त्यानंतर जानकी तिचा गळा सोडते. तर मित्रांनो, gharogharimatichyachuli या मालिकेचे नवनवीन एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.